वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि रोज आपण काही ना काही त्यांच्यासाठी नवीन पदार्थ ट्राय करतो, म्हणजेच बाप्पांसाठी नवीन नवीन नैवेद्य शोधत असतो. आज बाप्पांच्या आवडीचं फूल जास्वंद यापासून मी तुम्हाला खूप छान नैवेद्य दाखवणार आहे. यापूर्वी कदाचित तुम्ही हा प्रसाद बाप्पांसाठी कधीच केला नसेल, मग वाट कसली पाहताय, चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. खरं म्हटलं तर करायला अतिशय सोपा आहे हा पदार्थ. दिसायला जरी किचकट आणि अवघड वाटत असला तरी खूप जास्त सोप्या पद्धतीने मी समजावून सांगणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी आपल्याला इथे सगळ्यात आधी लागणार आहे ओला नारळ. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल ना तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. जर सुकं खोबरं घेताय तर आपल्याला ते बारीक किसणीने किसून घ्यायचे आणि जर ओलं खोबरं असेल तर अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. आता माझ्याकडे इथे खवणी नाही आहे, जर तुमच्याकडे खवणी असेल ना, खोबरं खवायचं जे यंत्र असतं त्याला आमच्याकडे खवणी म्हणतात. तुमच्याकडे जर ते यंत्र असेल तर तुम्ही त्याने खोबरं खवून घेतलं तरी चालेल किंवा मग हेच खोबरं किसणीने किसून घेतलं तरी चालेल. मी इथे हे खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं थोडं बारीक वाटून घेणार आहे. तर त्यासाठी पहा, खोबऱ्याचे मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं घालून ऑन ऑफ मोडवरती फिरवून घ्यायचे, म्हणजे खोबरं खूप जास्त बारीकही होणार नाही आणि खूप मोठंही राहणार नाही. जसं किसलेलं खोबरं असतं ना दरदरीत, थोडं त्या पद्धतीनेच आपण हे खोबरं करून घेणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी खोबरं ऑन ऑफ मोडवरती वाटून घेतलं. खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन वाटलं जातं आणि जास्त बारीक करायचं नाही आहे ही गोष्ट लक्षात घ्या. आता खोबरं वाटून झालं की लगेच एक कढई ठेवायची, त्यामध्ये तूप घालून घ्यायचं. आता इथे मी जवळपास दीड पळी इतपत दीड चमचा इतपत तूप घातलेले आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तर पहा, यामध्ये तूप घातलं की लगेचच ड्रायफ्रूट्स जे काही तुमच्याकडे असतील ते घालून घ्यायचे. इथे मी बदाम आणि काजू अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. तुपामध्ये आधी असे काही सेकंद हे बदाम आणि काजू भाजून घेतले की त्याचा सुगंध छान येतो आणि यामध्ये एक क्रंचीनेस येतो. मी फक्त तीस सेकंद हे बदाम आणि काजू तुपावरती भाजून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे, बारीक गॅसवरच हे मी भाजून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आपण जो खोबरं वाटून ठेवलं होतं ते खोबरं घालायचं आणि छान असं परतवून घ्यायचं. गॅस अगदी बारीक आहे, बारीक गॅसवर मी हे एक मिनिटभर फक्त खोबरं भाजून घेणार आहे. खूप जास्त वेळ नाही, बारीक गॅसवर हे खोबरं एक मिनिटभर भाजून घ्यायचे आपल्याला. तर पहा, अशा पद्धतीने तुपामध्ये हे सर्व छान मिक्स करत आपण हे खोबरं एक दीड मिनटं भाजून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये गूळ घालायचं आहे. आता मी इथे गूळ पावडरचा वापर करते, तुम्ही कट केलेला गूळसुद्धा घालू शकता. शक्यतो साखर घालू नका, साखरेने मोदकाला तो फील येत नाही. पण जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर नक्कीच तुम्ही साखरेचासुद्धा वापर करू शकता. इथे मी एक पाच सहा चमचे गूळ पावडर घालून घेतली. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गूळ कमी जास्त करायचा आहे. काहींना मोदक खूप जास्त गोड आवडतात, काहींना कमी गोड आवडतात किंवा काहींना मध्यम असे आवडतात. तर पहा, इथे मी सहा चमचे गूळ घातला आहे जवळपास आणि छान असा रंग आलेला आहे. अशा पद्धतीने रंग आला ना की मोदकाचं सारण परफेक्ट झालं असं म्हणायचं. गूळ घातल्यानंतर खूप जास्त वेळ परतायचं नाही आहे, पुन्हा एक मिनिटभर फक्त मी हे परतवून घेतलेलं आहे. जर खूप जास्त वेळ परतलं तर हे सारण थोडं घट्ट होणार आणि कडक होणार असं, त्यामुळे शक्यतो कमीत कमी वेळ परतायचं आणि गॅस अगदी बारीक ठेवायचा. यामध्ये मी शेवटी वेलची पावडर घातलेली आहे. आता गॅस बंद केला आहे. वेलची पावडर घालून हे सर्व छान असं मिक्स करून घेते. वेलची पावडर शेवटी घालायची, लवकर घातली तर त्याचा जो सुगंध आहे तो निघून जातो आणि मग आपल्या मोदकाला तो सुगंध येणार नाही.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता आपण जास्वंदाची फुलं तयार करूया. त्यासाठी पहा, इथे मी एक लहान आकाराचं बीट घेतले. हे बीट आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. हे बीटसुद्धा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, त्यामुळे थोड्या लहान लहान तुकड्यांमध्येच मी हे बीट कट करून घेणार आहे. जास्वंदाची फुलं तुम्हाला वाटत असेल की खूप अवघड असतील करायला, पण तसं अजिबात नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही फुलं करता येतात. जसा मोदक आपण बांधतो ना, अगदी त्या पद्धतीनेच काहीशी याची कृती आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हा नैवेद्य कराल ना बाप्पांसाठी, तेव्हा घरातले सुद्धा सगळे बघत राहतील आणि म्हणतील, बापरे हे काय केलंयस तू. खरंच खूप कमाल ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा.
आता पहा, थोडंसं पाणी घालून मी हे छान असं वाटून घेतले. अगदी बारीक वाटायचं आहे, शक्यतो यामध्ये कोणत्याही प्रकारचे लम्स राहता कामा नये. जर तुम्हाला हे गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही गाळूनसुद्धा घेऊ शकता, पण थोडं पाणी घालून मिक्सरला छान वाटून घेतलं ना तर गाळायची वगैरे गरज पडणार नाही. इथे पहा, मी हे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतरनं अर्धा चमचा यामध्ये तूप घालायचे, म्हणजे आपण जी कणिक तयार करणार ना ती छान मऊसूद होईल, त्यासाठी इथे मी अर्धा चमचा तुपाचा वापर केला आहे. आता आपण गरजेनुसार पीठ घेऊया. यामध्ये बरोबर अकरा मोदक झालेले आहेत. तर पहा, एवढ्या क्वांटिटीमध्ये मी पीठ घेतले आणि बरोबर आपले अकरा मोदक होणार आहेत. चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतरनं हे सर्व आपल्याला छान असं मळून घ्यायचे. लगेच पाणी घालायचं नाही, जसं वाटेल तुम्हाला जशी गरज पडेल तसं थोडं थोडं करून यामध्ये नंतर पाणी ॲड करायचे. पहा, छान असं हाताने मळून हे पीठ आपल्याला छान अशी ह्याची कणिक भिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त मोदक करायचे असतील तर तुम्ही मोठ्या बीटाचा वापर करा, कारण आपल्याला यामध्ये रंग छान यायला हवा आहे, त्यासाठी बीटसुद्धा जास्त हवं. अकरा मोदकांसाठी पहा मी छोटा बीट घेतलं होतं. जर तुम्हाला एकवीस करायचे असतील तर दोन घ्या बीट किंवा मग मोठं बीट घ्या. आणि तुम्हाला वाटेल की बीटाचा उग्र वास वगैरे येईल, तर तसं अजिबात होत नाही, खाताना कळणारही नाही की यामध्ये बीटाचा वापर केला आहे, असं वाटेल की आपण रंग वगैरे वापरला आहे की काय. तर पहा, त्यामुळे बीटाचा जो स्वतःचा उग्र वास असतो ना तो अजिबात येत नाही, कारण आपण हे नंतर उकडून घेणार आहोत तर तो वास पूर्णपणे निघून जातो. अशा पद्धतीने पहा, मी अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. बाप्पांसाठी प्रसादाच्या भरपूर रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पेढे दाखवलेले आहेत, त्यामुळे जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा. बाप्पांसाठी स्पेशल नैवेद्य म्हणून तुम्हाला माझ्या चॅनलवरती तीन ते चार रेसिपी आत्ता अपलोड केलेल्या भेटून जातील. तर पहा, इथे मी एक चाळणी घेतली, त्याला अशा पद्धतीने तूप लावून घेते. यामध्ये आपल्याला मोदक उकडायला ठेवायचेत. मोदक करण्यापूर्वीच अशी चाळणीला तूप लावून घ्यायचं. चाळणीला तूप लावून साईडला ठेवलं की लगेचच एकीकडे गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. बारीक गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे जोपर्यंत आपले मोदक तयार होतात ते तोपर्यंत आरामात पाणीसुद्धा उकळलं जातं. पहा, अशा पद्धतीने या साईजमध्ये मी हे सर्व पेढे करून घेणार आहे. आधीच अशा पद्धतीने पेढे करून ठेवले ना, नंतर आपला सारणाचा हात होतो, हाताला सारण लागलेलं असतं, मग त्यावेळी हे पेढे करायला थोडं अवघड जातं किंवा या पिठामध्ये ते सारण मिक्स होतं. त्यामुळे शक्यतो सर्व पेढे अशा पद्धतीने मी आधीच करून ठेवणार आहे. तर इथे आता मी सर्व पेढे करून घेते आणि तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
पहा, इथे थोडासा व्हिडिओ स्किप झाला. आपण एका पेढ्याची अशा पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. पहा, खूप जाडही नाही आणि अगदीच पातळही लाटायची नाही आहे. आता सुरीच्या मदतीने आपल्याला हे मोदक करायचे. तर पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला याला अशा पद्धतीने पाच रेषा मारून घ्यायच्या आहेत. पहा, सुरीने मी अशा पद्धतीने याला पाच रेषा मारल्या. जास्वंदाचं फूल तयार करण्यासाठी ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे नक्की आता इथून पुढे थोडं काळजीपूर्वक पहा. यामध्ये बसेल इतपत सारण भरायचं. तर पहा, इथे मी जवळपास दीड चमचा इतपत सारण भरलेलं आहे. थोडंसं खाली सारण दाबून घ्यायचं म्हणजे ते असं सुटणार नाही. आणि जिथे आपण कट लावला आहे ना तिथे अशा पद्धतीने चिमटी घ्यायची आहे. पहा, अगदी या पद्धतीने तो कट मारताना डीप मारायचा नाही आहे, दुसऱ्या साईडला आरपार तो कट गेला नाही पाहिजे याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. फक्त वरच्यावर सुरीने लाईन मारायची आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला इथे ह्याच्या पाकळ्या करायच्या आहेत. जास्वंदाच्या फुलाला पाच पाकळ्या असतात, त्यामुळे मी इथे ह्या पाच पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पहा, आता इथून पुढे मी तुम्हाला जवळून दाखवते. अगदी सहज असे हे मोदक तयार करता येतात. तुम्ही जर पहिल्यांदा अशा पद्धतीचे मोदक करताय तर सुरुवातीचे एक दोन मोदक तुम्हाला वाटू शकेल की अरे जमतंय की नाही, पण दोन मोदक तुम्ही केले ना, खात्रीने सांगते तिसरा मोदक तुमचा परफेक्टच येईल. पहा, अशा पद्धतीने आपल्याला याच्या कळ्या करायच्या ते. आता खरं तर इथे बोलण्यासारखं जास्त काही नाही आहे, तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन पहा फक्त की मी कशा पद्धतीने करते. मागचं बोट जागेवर ठेवायचे आणि अंगठ्याने फक्त हे पीठ असं अलगद वर सारून घ्यायचे, अगदी अलगद सारायचं. आणि एका ठिकाणी जर पाकळ्या केल्या ना तर तुम्हाला वाटलं की इथे पाकळ्या चांगल्या आल्या नाही आहेत म्हणून परत तिथे हात नाही लावायचा, नाहीतर मग पीठ खूप पातळ होईल, ती पारी खूप पातळ होईल, तुमच्या कळ्याही दिसणार नाही आणि पारी खूप जास्त पातळ होऊन जाईल. तर एकदा जिथे कळ्या केल्या तिथे परत हात लावायचा नाही. तर पहा, अशा पद्धतीने आपलं हे मस्त असं जास्वंदाचं फूल तयार झालं. किती छान दिसतंय ना आत्ताच. हे आत्ता जसं दिसतंय ना त्यापेक्षा ज्यावेळेस आपण ह्याला उकडतो ना त्यावेळेस खूप जास्त अप्रतिम दिसतं. पहा, अगदी जवळून दाखवते, त्याच्या कळ्या, त्याच्या ज्या लाईन्स आहेत त्यासुद्धा किती छान आलेल्या आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया. दुसरासुद्धा मोदक मी अशाच पद्धतीने भरून घेतलेला आहे. पहा इथे आता तुम्हाला फक्त जवळून कळ्या दाखवते. ही भरण्याची प्रोसेस तर तुम्हाला कळाली असेल, त्यामुळे व्हिडिओ जास्त पण मोठा करायला नको म्हणून मी इथे बघा पटपट तुम्हाला दाखवते. आता फक्त हाताने पीठ वर सारत जायचे तुम्हाला अंगठ्याने आणि मागचं बोट आहे ना एकाच जागेवर ठेवायचं ज्यावेळेस आपण ती कळी सारत असतो. खूप सहज अशा ह्या कळ्या पडल्या जातात.
तर पहा, अशा पद्धतीने मी ह्या सर्व कळ्या पाडून घेते. तुम्हाला ही ट्रिक थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हाईपचे पॉईंट्स अजूनही दिले नसतील तर नक्कीच द्या. बाप्पांसाठी हा नैवेद्य तुम्ही करणार की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व कळ्या करून घेतल्या. आणि हा मधनं थोडंसं ओपन राहतं तर त्याला तुम्ही अशा पद्धतीने बंद करू शकता किंवा थोडंफार ओपन राहिलं तरी त्यातलं सारण अजिबात बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने मी इथे सर्व मोदक करून घेतलेत पहा. आणि मध्यभागी एक जो आपला रेग्युलर मोदक असतो ना तसा केलेला आहे, कारण यामध्ये बसलं नसतं त्यामुळे. तर इथे मी टोटल अकरा मोदक करून घेतलेले आहेत. यावर थोडंसं पीठ लावते म्हणजे वाफ आपली आहे ती बाहेर जाणार नाही. आपल्याला बंद झाकण ठेवायचं आहे यावरती. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. बारीक गॅसवर पंधरा मिनटं हे छान असं होऊन द्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतरच ही चाळणी यावर ठेवून घ्यायची आहे आणि पंधरा मिनटं झाकण ठेवून हे शिजून द्यायचे. पहा, याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि खूप मस्त रंग आला आहे. आता ह्याला थंड करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथे आपले मोदक थंड झालेले आहेत. मी इथे मोदक एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. जवळून दाखवते तुम्हाला किती मस्त पाहायला कळ्या आलेल्या आहेत आणि अगदी मस्त जास्वंदाचं फूल आपलं तयार झालेलं आहे. अप्रतिम दिसतात ते ना. तुम्ही ज्यावेळेस हे ताट बाप्पांसमोर ठेवाल आरतीच्या वेळी त्यावेळेस विचार करा किती छान वाटेल ना. एवढी सर्व जास्वंदाची फुलं आपण एकत्रित बाप्पांसाठी ठेवलेली आहेत आणि तेही नैवेद्याच्या रूपामध्ये. पहा, जवळून दाखवते. सर्व एकत्र ठेवल्यामुळे तुम्हाला एवढं व्यवस्थित कळ्या दिसत नसतील. पहा जवळून किती सुंदर दिसतात ते आपले मोदक. आहे की नाही कमाल. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मिठाईच्या दुकानामध्ये असा नैवेद्य मिळणार नाही. बाप्पांसाठी थोडा वेळ काढा आणि नक्कीच या पद्धतीचे मोदक एकदा करून पहा. सगळ्यांना खूप जास्त आवडतील. मी तुम्हाला नंतर एक मोदक तोडूनसुद्धा दाखवणार आहे. मध्यभागी जो आपण नेहमी रेग्युलर करतो ना त्या पद्धतीचा मोदक केला आहे आणि बाकी अशा पद्धतीने. पहा, ह्याच्या कळ्या एकदा आपण करून चाळणीत वाफवायला ठेवल्या की अजिबात हलत वगैरे नाही, एकमेकांना चिटकतसुद्धा नाही. खाली तूप लावल्यामुळे सुद्धा हे मोदक अगदी सहज निघून येतात. त्यामुळे चाळणीला तूप लावायला विसरू नका. आणि पहा, कोणताच मोदक एकमेकांना चिटकलेला नाही आहे. एक तोडून दाखवते, आतमध्ये सारण पहा व्यवस्थित आहे, परफेक्ट सारण आपलं झालेलं आहे आणि मस्त हे मोदक तयार झालेत. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.